जय शिवाजी. सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. कोण आलं रे, कोण आलं? शिवसेनेचा वाघ आला. अरे या महाविकास, अरे या राज्य शासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या शेतकऱ्याला न्याय न देणाऱ्या सत्य सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर भाव द्यावा या मागणीसाठी दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बालेकिल्ल्यात शिर्डीत ठाकरे सेनेच्या वतीनं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर भाव देण्याची सद्बुद्धी महायुती सरकारला द्यावी असं आंदोलकांनी म्हटलंय. या आंदोलन प्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुहास वहाडणे, माजी जिल्हाप्रमुख जिल्हा संघटक नानाभाऊ बावके, तालुका प्रमुख संजय शिंदे, शहर प्रमुख सचिन कोते, सावळीराम डांगे, उपतालुका प्रमुख पुंडलिक बावके, सुयोग सावकारे, उपशहर प्रमुख अक्षय तळेकर, युवासेना जिल्हा प्रमुख दिनेश शिंदे, नितीन कोते, साई बडगुजर, मयूर शेरवेकर, प्रसाद पाटील, अमर गायकवाड, संतोष कटारे, ऋषी मते, किरण जपे, कैलास शिंदे, विश्वजित बागुल, संदीप बावके आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यासाठी सरकारचा निषेध करण्यासाठी आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. या आंदोलनाचा आमचं काय स्वतःचे हे नाही, पण आमचं सांगण्याचा उद्देश आहे की आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकार हे विविध फसव्या योजना जाहीर करू राहिले, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका मेवना, लाडका अनका, लाडका तमका, पण आज प्रत्यक्षात काय आहे, महाराष्ट्राच्या तिजोरीत पैसा नाही. शेतकऱ्याला तुम्हाला जर लाडका भाऊ जर असेल, लाडकी बहीण असेल, तर एवढं जर कळवळा असेल तर शेतकऱ्याच्या दुधाला जे बावीस रुपये वीस रुपये भाव देतात तर चाळीस रुपये भाव द्यावा सरकारने. त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी काम करत नाही आणि या फसव्या योजना नेऊन फक्त बोल बोलावण्याचं काम सध्या सरकारचं चालू आहे. आम्ही या या आजच्या आंदोलनाने एकच जाहीर करतो की दुग्ध विकास मंत्री या शिर्डी विधानसभा लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे नामदार आहेत, त्यांनी या ठिकाणी मागं जाहीर केलं होतं की मी लवकरात लवकर याचं कारवाई करतो, पण अजूनही शेतकऱ्याला भाव बावीस आणि पंचवीस रुपयाच्या पुढे भेटलेला नाही. अनुदान देतो देतो म्हणता अजून कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपया सुद्धा आलेला नाही. त्या या निमित्त आम्ही आठ दिवसाचा आज अल्टिमेटम दिलेला आहे आणि अल्टिमेटम देताना एकच सांगतो की पुढल्या वेळेस असं साधं आंदोलन होणार नाही, आंदोलन इतकं तीव्र होईल तर त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राभर जे आंदोलनाची पाहायला भेटेल, एवढंच बोलतो. जय हिंद.
आम्ही राज्य शासनाविरोधात आज शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत आहे. आज या नाकर्ते सरकार, हे जे शेतकऱ्याचे विरोधी सरकार आहे, या सरकारने या आम्हाला लाज वाटती. शिर्डी सारख्या ठिकाणचे शिर्डी विधानसभेचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील या दूध विकासाचे मंत्री आहेत, परंतु या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकले नाही, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव देऊ शकत नाही. म्हणून आज शिवसेनेच्या वतीने आणि राज्य शासन शिवसेनेच्या वतीने राज्य शासनाचा आणि राधाकृष्ण विखे पाटलाचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आज आम्ही त्यांना साईबाबांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही त्यांना दुधाची आज आंघोळ घातली आणि त्यांना हे सांगण्यात येत आहे का आज तुम्ही तरी आता तरी सुधरा आणि हे आज तुम्हाला दुधाचा अभिषेक केला, परंतु तुम्ही जर इथून पुढे आठ दिवसात दुधाला भाव दिला नाही तर आम्हाला गाईचं गोमित्र आणि गाईचं शेण घेऊन येऊन तुमच्या पुतळ्याला लावा लागेल. या सरकारचा नाक नाकर्तेपणा याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्यांचं जे होणार नुकसान, त्यामुळे हे राधाकृष्ण विखे पाटील या शिर्डी विधानसभेचे आमदार प्रतिनिधित्व करतात, हे नाकर्ते सरकारचे मंत्री आहेत, त्यामुळे आम्ही यांचा जाहीरपणे निषेध करतो आणि शिवसेना निषेध करून यांना अल्टिमेटम देतो आठ दिवसात यांनी कोणत्याही परिस्थितीत दुधाचा भाव द्यावा. प्रत्येक ठिकाणी देशात राज्यात दुधाचे हमी भावावर आंदोलन चालले, परंतु या सरकारला कुठेही जाग येत नाही. कोतूळ सारख्या ठिकाणी लोक तिथं उपोषणाला बसलेले आहे, बसलेले असताना सुद्धा हे सरकारचे लोक तिथे जात नाही, बघत नाही, म्हणून आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो शिवसेनेच्या वतीने.
कुठल्या कुठल्या प्रमुख मागण्यांसाठी तुम्ही आधी आंदोलन केलं आहे आणि काय मागणी होती?
आम्हाला दुधाला चाळीस रुपये भाव पाहिजे.
दुधाला चाळीस रुपये भाव ही शेतकऱ्याची मागणी आहे, ती दिली पाहिजे. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना दुधाचे भाव चाळीस रुपये दिले होते, परंतु या आघाडी याच्या युतीच्या सरकारने हे ना करते गद्दार सरकार ज्या टायमाला महाराष्ट्रात अस्तित्वात आलं त्यानंतर ते दुधाचे भाव वीस रुपये बावीस रुपये नेऊन ठेवले त्यांनी. शेतकऱ्याला चारा किती महाग झाला, खाद्य महाग झाले, खाद्याचे भाव वाढत आहे पण दुधाचे भाव कमी होत आहे. बिसलरी पंचवीस रुपये तीस रुपयाला विकतात आणि दूध मात्र हे वीस रुपयांनी विकतात. हे ना करते सरकार हे खाली खेचायचं आहे. त्याकरता आज शिवसेनेच्या वतीने उद्धव साहेबांच्या आदेशाने आज आम्ही शिर्डीत दूध विकास मंत्री शिर्डीचे असल्यामुळे आज आम्ही त्यांचा निषेध म्हणून निषेध करत आहे.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.